सामाजिक कार्यकर्त्या anjalidamaniya या 2 दिवसापासून जालना जिल्हा दौऱ्यावर आहेत. दमानिया यांनी भाग्यश्री घाडगे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. आस्थावाईकपणे विचारपूस करून घाडगे कुटुंबियाला धीर देण्यासाठी भेट दिली आहे. त्यानंतर दमानिया यांनी अंबड पाचोड रोडवरील साई मंदिरात दर्शन घेतले. त्यानंतर इकरा मनियार व कैलास नाटकर यांच्या परिवारासोबत संवाद साधलाय. दमानिया यांनी ambadpolice Thane गाठत या तिन्ही प्रकरणाबाबत माहिती घेण्यासाठी पोहोचल्या तेव्हा सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुर्ले हे परीक्षाधीन पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल यांच्या चेंबरमध्ये दमानियासोबत चर्चा सुरू होती. त्या दरम्यान बारवाल हे अचानकपणे कॅबिनमध्ये आले. त्यांनी आलेल्या कार्यकर्त्यांना व व्हिडिओ काढत असलेल्यांना बाहेर निकलो असे म्हटले. तेव्हा दमानिया आणि बारवाल यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडाली. तेव्हा ambadpolice स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुर्ले यांनी दमानिया यांची समजूत काढली. त्यानंतर सावरासावर झाली.
बाहेर थांबा सगळे. बाहेर थांबा सगळे.
या घाडगे आत्महत्या प्रकरणात भेट दिली आहे, काय सांगा?
आज मला भाग्यश्रीच्या घरी येऊन असं वाटतंय की भाग्यश्री सारखी पुन्हा परत, जसं आपण संतोष देशमुखांचं म्हणतोय की परत संतोष देशमुख महाराष्ट्रात व्हायला नको, तसं परत भाग्यश्रीला जे करावं लागलं तसं परत कुठल्याही मुलीबरोबर होऊ नये आणि अशी पुन्हा घटना कधीही घडू नये म्हणून आज मी खरं त्या कुटुंबाला पण धीर द्यायला आली आहे. तिच्या बाबतीत न्याय व्हावा म्हणून अगदी प्रकरण लावून धरण्यासाठी आता SP ऑफिसमध्ये देखील आम्ही जाऊन आलो आणि त्यांना विनंती केली आम्ही की ज्या ज्या गोष्टी भाग्यश्रीच्या आईला त्यांच्या पुढे मांडायच्या आहेत आणि ज्या ज्या जी माहिती त्यांना द्यायची आहे ती अत्यंत महत्वाची आहे, कारण अशा कुठल्याही घटनेला याच्या पुढे वाव नाही मिळाला पाहिजे. कारण अमुक अमुक जी मुलं होती त्यांच्याकडे अमुक खूप वाईट पद्धतीचे असे व्हिडिओज आहेत आणि या मुलींना मोठ्या प्रमाणावर ब्लॅकमेल केलं जात आहे. त्यांच्यावर जे दडपण येतं त्या दडपणामुळे असं कृत्य हे केलं जातं आणि त्यांना करायला भाग पाडलं जात आहे. आणि मला तर अशा सगळ्या मुलांच्या आयांना सांगायचंय की आज हे तुम्ही काय करता, तुमच्या मुलांना किती तुम्ही पाठीशी घालणार, का त्यांना डोकं ठिकाणावर आणता येत नाही, एक एक त्यांना सरळ का नाही करत तुम्ही, आई म्हणून तुम्ही अशा मुलांना सरळ का नाही करत? तर मला असं वाटतं हे सगळं अतिशय वाईट होत आहे आणि यांना आता कुठेतरी थांबवण्यासाठी सगळ्यांनी, सगळ्या व्यवस्थेनी, सगळ्या लोकांनी, सगळ्या समाजांनी एकत्र येऊन आता काम करायला पाहिजे. कारण एकीकडे जसं आता दादा म्हणाले की आपण बेटी पढाओ बेटी बचाओ म्हणतोय आणि दुसरीकडे आपल्या बेटींबरोबर असं धडधडीतपणे होत आहे. हे कृत्य असं कधीही परत झालं नाही पाहिजे म्हणून आता आपण सगळ्यांनी मिळून लढणं गरजेचं आहे.
या प्रकरणात काही एसपींना सूचना वगैरे काही दिल्या का?
आत्ताच्या घटकेला सगळ्यात जी माहिती मला भाग्यश्रीच्या आईने दिली होती ती मी एसपीं पुढे मांडली आणि एसपींनी देखील उद्या त्यांना बोलवलंय. अमुक अमुक गोष्टी कुठल्या राहिल्या असतील तपासात तर त्या सुद्धा आम्ही घ्यायला तयार आहे, अशा आता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय आणि उद्या भाग्यश्रीच्या आईला भेटायला बोलवलंय.
दुसरं एक प्रकरण आहे ताई, इकराम मनियार म्हणून, आता तिला 2 महिने 22 दिवस झाले ती लापता आहे, अद्यापपर्यंत पोलिसांना सापडलेली नाही.
नाही, तेच सांगते की अशा 3-4 मुलींबरोबर आत्ताच्या आत्ता इतक्यातच, आणि या सगळ्या 8वी 9वी 10वी मधल्या मुली असतात आणि त्यांना एक तर तो त्यांच्यात बालिशपणा पण तितकाच असतो आणि हे परत परत जेव्हा त्यांच्याबरोबर होतं ते अतिशय मला वाटतं डिस्टर्बिंग अशा गोष्टी असतात आणि त्याचा सायकोलॉजिकल इम्पॅक्ट पण त्यांच्यावर होतो, म्हणून त्यांना सुचत नाही काय करावं आणि असं काहीतरी फाशी घेण्यासारखं हे जे कृत्य झालं हे त्यांच्याकडनं होतं, कारण त्यांच्यावर तो सामाजिक दबाव तसा क्रिएट होतो.